Welcome back to new vlog. New vlog मध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता वाजलेत सकाळचे 6:30 आणि मी हळू आवाजात बोलते कारण बाहेर सगळे झोपलेले आहेत अजून, त्यामुळं पण मला थंडी खूप वाजत होती, त्यामुळे मला जाग आली. आता मी उठते आणि फ्रेश होते आणि त्यानंतर भेटते. बघू आजचा दिवसभरामध्ये काय प्लॅनिंग होते, काय होते ते आज आपण तुमच्याबरोबर शेअर करूया. चला मी आता फ्रेश होते.
हम्म.
मी पण फ्रेश झाली आहे, माझी पण आंघोळ झाली आहे आणि क्रियाशी पण आता आंघोळ झालेली आहे. त्याला आता आवरते त्याचं आणि त्यानंतर चहा ठेवणार आहे. मग चहा घेणार आहे सगळेजण.
हा, केलं केलं.
मग इथंच बोलते की मी
हम्म. हम्म. हम्म.
कुठे झालं नवीन.
मी तरी अजून उठलोय, पण उठून आंघोळ करायचं तर मूडच नाही हो. आणि इथं सोलापुरात भरपूर गारठं पडलेलं आहे. थंडी तर सुरूच झालेली आहे इथे, है का नाही? वाटले ना घर गार रात्री रात्री गार भरपूर थंडी वाजले दीपूला तर.
थंडी वाजत थंडी वाजत खूप ते थंडीनेच उठले मी.
हम्म. क्रियांश काय करायला?
मी गेम बघतोय.
ते बघतोय, गेम बघतोय.
गेम बघतो ना. ते काल भाग्येश दादू ते खेळत नव्हते का, त्यांचं बघून लगेच.
हम्म. होय क्रियांश, होय क्रियांश, इकडं बघ, इकडं माझ्याकडं. तू भुसा केला ना व्यवस्थित? अजून काय काय केला?
मी गेम बघतोय.
हा हा कोण? टीव्ही नाही लागत. तू भाऊ कशाला करतो मग तसं? फटके मारेल असंच मग मी तुला असंच फटके मारेल तिथं बोटाला भाऊ नाही करून घ्यायचं तसं. का करून घेतो तो भाऊ? का करून घेतो तू तसं भाऊ?
त्यांना काय हे करायचं, असं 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 करून झाली तिची सेल्फी झाली त्याला.
काय करायला त्यांनी? काय आता केला.
मला दे ना. मी खाते, दे ना.
क्रियांश क्रियांश हा हा कर लवकर. काय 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 हे साबण आहे, साबण कपडे धुवायचं साबण आहे. आता बसलेत जेवायला, यांचं चालू आहे जेवण. थोडं पूर्ण येतं,
हा
पूर्ण व्ह्यू येतो एकदम.
प्रियांशचं चालू आहे. मी आवरलंय माझा चहा वगैरे घेतलेला आहे.
रोज सारखं ते सांगते आवरलंय मी, आवरलंय आवरलंय.
मग आवरल्यावर आवरलंच म्हणणार नाही तर काय नाही आवरलं म्हणणार का? घरी नसते ना आवरलेलं. हे बघ साबण फोडला पण आणि फोडायला पण शिकलाय बघ. जाते ह्याला काकूकडे ठेव जा.
काकूला देता.
जा ठेव काकूंना जा.
राजवी काकूला देते साबण, कपडे धुवायचे म्हणून सांग. जा.
जा. खेळायला बिळायला जायचं नाही का बाहेर?
घे.
पोरं तर नाही ती कुठले काय करायचं खेळायला लागून शाळेला गेले.
काय झालं पिलो, काय चाललंय तुझं? का बरं कुठे जायचंय? जरा थोडी शिंप दिलं ना लगेच रडतो तू. तर मी आता जेवण वगैरे करून मोबाईलचा स्क्रीन गार्ड काल तर जाणार होतो पण कालच्या याच्यामध्ये नाही झालं मला.
स्कूलला जाऊ चल. चल स्कूलला मी घेऊन जातो मला.
तर आज जाऊन पहिलं मोबाईलचं स्क्रीन गार्ड वगैरे घालून घेईल आणि जसे प्रोटेक्शन लेन्स कॅमेऱ्याचे ते पण लावून घेईल, ते घेऊन बघू आता जाणार आज लवकर.
आम्ही घेऊन जातो चल.
ठीक आहे, जेवण झालं झालं लगेच निघणार आहे. तर क्रियांश इकडे ये. कसं ते गोंधळ चालू आहे एवढ्या एवढ्या गोष्टीला. आता त्यांनी पूर्ण अख्खा पूर्ण काय पोती ओळखून घेतलाय तो ना आमचा. तर आता मी फायनली मोबाईलला पूर्णपणे रेडी केलेलं आहे, मोबाईल शॉपमध्ये आलेलं आहे. तर मित्रांनो पूर्ण आता आपली आयफोन परफेक्टली तयार झालेलं आहे, स्क्रीन गार्ड वगैरे ते सगळं टोटली टाकलेलं आहे. तर एवढं काम होतं काल राहिलं होतं ते आज करून टाकलं. एवढं करून आता दीपूचा हँडओव्हर करून टाकू दीपूच्या हातात आयफोन आपलं. ठीक आहे.
मम्मा मम्मा,
हो काय
हो कसं ना
तू तुझे मी करणार.
आणली की डेअरी मिल्क? खाल्ली ना आत्ता बाळा तू डेअरी मिल्क?
तू खाल्ला ना आत्ताच?
सारखं सारखं नाही खायचं, दातामध्ये काय होतं? हा
काय होतं?
कॅविटी. आत्ताच मी उठले, झोप झाली आहे माझी पण, क्रियांशची पण झोप झालेली आहे. आणि आता आवरते त्याचं, मी पण आवरायला लागली आहे. चहा घेणार आहे?
मी नको, आत्ताच घेऊन आलो.
बाहेर नाही कसला ब्लॅक टी कसा का?
जे भेटतं ते.
मग नको, मग मला एकटीसाठी ही वेळ कोण पित नाही पण चहा मी पण नाही करत, आवरते त्याला.
चांगली झाली ना झोप?
नाही सारखं सारखं आवाज येत असतो.
तोंड सुजलं.
बस रे क्रियांश.
नाही, मी पताचे
हे पण जास्त वेळ झोपला नाही क्रियांश पण.
फटाके पोतो
मग आता आवरून बघूया कुठं बाहेर जायचं झालं तर थोडं जाऊन येऊ बाहेर.
फटाके पोता तू.
आणि कारण उद्या आहे इलेक्शन, तर बघू आज बाहेरचं वातावरण बघूया काय कसं आहे आज.
त्यामुळे बघू काय जास्त एवढं असेल तर वातावरण बघू. तर उद्या जाणार आम्ही इलेक्शनचं वोटिंग करायला.
फर्स्ट वोटिंग माझं.
दीपूचा फर्स्ट वोटिंग आहे.
बघू, चला मी आवरते.
मगाशी Screen guard, camera lens protection आणि बॅक कवर हे सगळं ओके करून आणलो आहे. तर आता आत्ता आलो आहे मी, कारण निघताना फोन केलं तर हे झोपतो बोलले, तर मी येऊन डिस्टर्ब नाही केलं, मग यांनी झोपले. क्रियांश तू पण झोपला ना रे पिलू? हां, मस्त झोपले सगळे. आता बघू ह्यांना एक चक्कर मारून आणतो, कारण इलेक्शन असल्यामुळं ना, उद्या मतदान आहे 20, तर इलेक्शन असल्यामुळं बाकीचं थोडं बाहेर बाकी खूप थोडं वातावरण असतं थोडं चांगलं, कसं डिपार्टमेंट वगैरे भरपूर असतात, पोलीस लोक बाहेर चेकिंग वगैरे का फिरतात. सो फॅमिलीला तर काय करत नाही, तरी पण सुद्धा आता काय त्यांनी आता उद्या झाल्यानंतर बघू यांना कुठेतरी घेऊन जातो, है ना रे. आम्ही तयार झालेलो आहे सध्या, थोडंसं यांना थोडंसं बाहेर घेऊन जातोय. बघू क्रियांश चल. कुठं चाललो आपण?
पाणीपुरी खायला.
पाणीपुरी खायला. आज पाणीपुरीच खाऊ घाला त्यांना. चटणी पुरी
तिकडे घ्या.
छान. चटणी पुरी सोलापुरात फेमस असलेली चटणी पुरी.
आता पाणीपुरी खाऊन झालेली आहे, तर आता आम्ही चाललोय प्रियांशसाठी. त्याला उसाचा रस प्यायचा आहे.
कसं होतं पाणीपुरी?
चांगली होती. हे पाणीपुरी म्हणजे प्रॉपर फक्त पाणी आणि पुरी होतं, पुऱ्यांची पाणीपुरी. त्यामध्ये काय नाही, शेव नाही, काय नाही, फक्त पाणी, थंडगार पाणी.
मसाला पाणीपुरी. हा, मसाला पाणीपुरी
पुण्याला म्हणलं तर तो हे रगडा भेटतो, इथे रगडा नाही, पण इथं पाणी, थंड पाणी आणि पुरी असं असतं काम.
विदाउट रगडा. थंड पाणी म्हणजे थंड मसाला पाणी असं बोल की, पाणी म्हणजे थंड कसं?
थंड पाणी.
आता परत थंड पाणी, थंड पाणी फ्रीज मधलं पाणी आहे काय?
नाही नाही, ते काय ह्याचं पाणी असतं ना, थंड मसाला पाणी.
थंड मसाला पाणी पाणीपुरीचा
थंड वाटतं, पण नंतर थोडंसं तिखट लागतंय.
तिखट असते.
आणि चटणी पुरी मी पहिल्यांदा खाल्ली, चांगली होती ती पण.
थांब ना, थांब
आता
हा बरं ठीक आहे, थांबतो मी, थांब.
रस प्यायला चाललो प्रियांशसाठी.
आता आम्ही आलोय कंदले, जे रसपानगृह आहे ना, ते एकदम फेमस असलेलं, एकदम जुना असलेलं रसपानगृह आहे, जुना एकदम. ते बघायला आलोय आता, पियाला पण आलोय, है ना, है ना ग? चला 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 चला. नमस्ते.
क्रियांश असा पिऊ लागला, हे गुटक गुटक पिते, गुटक गुटक है ना, गाठ गाठ पितो आता ह्यो. बाकीचं म्हणजे काही जात नाही ना क्रियांश तुला. काय ते
हे जे हे नाव ना नको ते हे ना स्ट्रॉ
काय ते सांग मला. तू काय प्यायला लागला? रस.
ऊसाच्या.
हे सगळे स्ट्रक्चर बघा जुनं, एकदम जुनं बघा. हे सिलिंग बघा यांची, लाकडी बांधकाम बघा पूर्ण एकदम जुनं असलेलं आहे, जुनं असलेलं
आता आता ह्याने पी, ग्लासने पी आता, नको ते संपत आलं.
खूप जुनं आहे मित्रांनो, खूप.
ते स्ट्रॉ खराब
रेट बघा 25-20 रुपये, खूप जुनं असलेलं आहे ना रे. तुला काय माहिती आहे. परत आम्ही इथून झालेलं आहे, तर इथून आता परत पाणीपुरीच्या ठिकाणी चाललोय आणि तिथून राजश्रीसाठी ना घरातल्यांसाठी
घरातल्या सगळ्यांसाठी.
थोडं पार्सल घेऊन जाणार आहे परत. ठीक आहे, चला. कुठे कुठे गेलेत? आत्ताच आम्ही आलेलो आहे पाणीपुरी आणि क्रियांशला उसाचा रस पाजून. आजच्यासाठी एवढंच होतं, कारण मलाही बाहेर जायचं आहे नाही का. तर आता टाइम गेला ते सगळेजण बसून खाईल, त्यांच्या घरातले छोटीशी पार्टी होईल. आता मी निघतो, पुढचं येणं सांगेल तुम्हाला दीपू.
हा हा होय biscuit.
हा, Oreo Biscuit, Oreo biscuit.
थांब, तुला देऊ.
हो, कट करू द्या आधी.
घे, राहू दे. हा, खाव.
5X मध्ये काढायला आम्ही
ए, माझी सोडा.
पूर्ण व्ह्यू येतो ना.
व्हिडिओ मध्ये लय हे होतंय.
माझ्यात काढ.
म्हणजे
काढ काढ.
मामी तीन तीन सगळे दम 1 2 3.
काकू, तुम्ही पण तिकडे बघा, तुम्ही पण त्यांच्याकडे बघा, काकाकडे बघा.
मामी तुम्ही पण माझ्याकडे बघू नका. हा
बरं वहिनी, चला.
बरे वहिनी. हा, वहिनी, ते
कर फक्त.
मी गप्प बसले,
आरवी सरस्वती लई पिढा ओ
दिवसभर गप्प बसले बिचारी.
मला काल विश करणार म्हणून गप्प बसले.
हो
क्लिप
थांब थांब हा, थांब की तू पकड, तू हात पकड. ए थांब गा, पकड. पकड की तू.
किटो खाऊ घाल. इकडे बघ किटो, किटो इकडे बघ,
तिथं बघ, बाकी दादाकडे बघ असं.
स्माइल करा.
मग हे कधी सांगणार तू गणेश मामाला?
मामाला तवापासूनच सांगत.
मग मामा हे करतच नाहीये बेटा.
हा, त्यामुळे का नाही क्लिअरिटी होत नाही.
मामा फक्त क्लिक करतोय.
मी सांगायला जातं, तिने ऐकत नाही, त्याचं त्याचंच करते ते.
हा, त्याचं आलं ना नीट.
तिकडे बघा, 1 2 3 स्टार्ट.
तर आता होता राजश्रीचा बड्डे, आज होता राजश्रीचा बड्डे आणि तिला कोणीही विश केलं नव्हतं सकाळपासून, कोणी म्हणजे कोणीच नाही. तर शिवनी प्लॅन केलं होतं की तिला अचानक सरप्राईज द्यायचं, तर आता तेच चालू आहे बाहेर. चला तर आता आपण राजश्रीचा बड्डे करूया.
हो, कटलं पण काढा असं
हा, मग फक्त.
झालं.
हा.
आत्ता बर्थडे सेलिब्रेशन करून झालेलं आहे राजश्रीचं आणि आता बसलो आम्ही सगळेजण जेवायला. जेवायला आज बनवलेला आहे पनीर आहे, वांग बटाट्याची भाजी आहे आणि डाळ आहे, चपाती आहे.
पनीर पनीर.
हा, पनीर दे पनीर. तर आजचा vlog आपण इथेच एंड आता vlog आपण इथेच एंड करूया.
जरा खाली घ्या, जरा खाली घ्या. हा,
भेटूया आपण नेक्स्ट vlogमध्ये. कसा वाटला vlog नक्की सांगा आणि अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
असं पकडा. हा, आता बोला.
भेटूया नेक्स्ट vlogमध्ये. तोपर्यंत Bye bye.
बाय बाय.